सर्वात मोठी बातमी लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचा उत्साह वाढला आहे. महाविकास आघाडीने 48 पैकी 30 जागा जिंकल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी 150 जागा जिंकू शकते, असे निवडणूक तज्ज्ञांचे म्हणणे आहे. न्यूज तकच्या वृत्तानुसार, लोकसभा निवडणुकीच्या निकालाने महाराष्ट्रात काँग्रेस ताकदवान झाल्याचे दिसून आले आहे. महायुतीचे 23 जण खासदार म्हणून निवडून आले आहेत. 2024चा निकाल भाजपसाठी गेल्या 10 वर्षांच्या तुलनेत सर्वात वाईट आहे. भाजपने 28 पैकी फक्त 9 जागा जिंकल्या आहेत. मोदी, अमित शाह, भाजप किंवा स्थानिक नेत्यांचा करिश्मा महाराष्ट्रात चालला नाही, असे निवडणूक तज्ज्ञांनी सांगितले. त्यामुळेच भाजपमध्ये खळबळ उडाली आहे. निवडणुकीची आकडेवारी आणि आकडेवारी पाहता आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास पक्षाला 150 तर एनडीए आणि इतर पक्षांना 130 जागा मिळू शकतात. एनडीएसाठी महाराष्ट्रात स्थिती आव्हानात्मक आहे. राज्यात अजूनही त्यांच्यासाठी वातावरण खराब आहे. शेतीमालाचा पडलेला भाव, मराठा आरक्षण अशा अनेक मुद्द्यांमुळे महायुतीला धक्का बसला आहे. महाराष्ट्रात पुढील 4 महिन्यात विधानसभा निवडणूक होणार असून शिवसेना, UBT, Rashtrawadi, Sharad Pawar गट आणि काँग्रेस या निवडणुका एकत्र लढणार असल्याची घोषणा यापूर्वीच महाविकास आघाडीने केली आहे.